मुंबई, जिथे कोंबड्याच्या आरवण्याने नाही तर गिरण्यांमधल्या भोंग्याच्या आवाजाने सूर्योदय आणि सूर्यास्त होत असे, जिथल्या गिरणी कामगारांच्या एकजुटीचा आवाज सबंध देशाला हादरवत असे, ज्या मुंबईने गिरण्यांमधून जणू सोन्याचा धूर आकाशात सोडून अनेकांच्या आयुष्यात आभाळा एवढं स्वप्न दिलं, त्याच मुंबईत झालेल्या एकोणीसशे ब्याऐंशीच्या गिरणी कामगार संपाने मात्र सबंध मुंबईचं भविष्य अंधारात गेलं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून नोकरी करण्याच्या उद्देशाने अनेक कामगार आपल्या कुटुंबासह मुंबईत स्थायिक झाले. गिरणी कामगार म्हणून काम करणं हे प्रतिष्ठेचं मानलं जाऊ लागलं. कामगारांच्या योगदानाने मुंबईसह महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातही औद्योगिक क्रांतीचं रणशिंग फुंकलं गेलं. मात्र एकोणीसशे ब्याऐंशीच्या संपामुळे लाखो कुटुंब देशोधडीला लागली. हजारो संसार आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले. याच वेळी मुंबईच्या गिरणगावात कामगारांना एक आशेचा किरण दिसला. कामगारांची ढासळलेली आर्थिक परिस्थिती सावरण्यासाठी कामगारांमधूनच एक धडाडीचं नेतृत्व समोर आलं आणि त्या नेतृत्वाने कामगारांचं भविष्य प्रकाशमान करण्यासाठी सहकाराचं तत्व समाजात रुजवत कामगारांच्या आयुष्यात आर्थिक क्रांतीची मशाल पेटवली. हे नेतृत्व म्हणजेच श्री विनायक उर्फ भाई जागुष्टे. भाई जागुष्टे यांनी आपले सहकारी सहदेव फाटक आणि एन के सावंत यांच्या सहकार्याने अपना सहकारी बँकेच्या माध्यमातून कामगारांना उपजीविकेचं साधन उपलब्ध करून देण्यासाठी दैनंदिन ठेव योजनेमध्ये त्यांना सहभागी करून घेतलं. या योजनेअंतर्गत दैनंदिन ठेव प्रतिनिधी तयार करण्यात आले. हे प्रतिनिधी स्थानिक व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्याकडून दर दिवशी ठेव म्हणून रक्कम गोळा करीत असत आणि ही रक्कम बँकेमध्ये जमा करून त्या बदल्यात कमिशन स्वरूपात पैसे कमवत असत. या योजनेमुळे अनेक कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबाला आर्थिक लाभ होऊन त्यांची परिस्थिती प्रगतीपथावर येऊ लागली. गिरणगावात हळूहळू सगळं अलबेल होत असतानाच काळाने पुन्हा घाला घातला.
सन एकोणीसशे पंच्याण्णव माननीय भाई जागुष्टे यांचं निधन झालं आणि त्याच दरम्यान बँकेमध्ये चालू असलेली दैनंदिन ठेव योजना तांत्रिक कारणांमुळे थांबवण्यात आली. अनेकांच्या उत्पन्नाचा स्रोत पुन्हा एकदा मावळला. गिरणगावातल्या अनेक घरात पुन्हा एकदा आर्थिक ताण निर्माण होऊ लागला. परंतु उत्तम नेतृत्व फक्त वर्तमानात सहकार्य करत नाही, तर समाजाला भविष्यातल्या वाटचालीसाठीही मार्गदर्शन आणि प्रेरणा देतं, याची प्रचिती सबंध गिरणगावाला आली. भाई जागुष्टे, एन के सावंत यांच्या नेतृत्वातून प्रेरणा घेऊन त्यांच्या संस्कारातून घडलेल्या कार्यकर्त्यांमधून सुरेश जागुष्टे, शांताराम दिवेकर, कृष्णा शिंदे, शिवाजी गावंड, यशवंत जागुष्टे यांसारख्या मातब्बरांनी नेतृत्वाचा झेंडा हाती घेत आपली सामाजिक जबाबदारी ओळखून निर्णय घेतला. समाजातल्या गरजू घटकांना आर्थिक पाठबळ देऊन मुंबईच्याच नव्हे देशाच्या आर्थिक जडणघडणीत हातभार लावण्याचा. याच निर्णयातून उदय झाला एका पतपेढीचा, शिवछाया नागरी सहकारी पतपेढी मर्यादित. मूलतः एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली गोरेगाव येथे सुरू झालेली ही पतपेढी तोट्यामध्ये असल्याची माहिती मिळताच एकोणीसशे पंच्याण्णव साली चार पाच सदस्यांच्या शिष्टमंडळाने गोरेगावमधील माजी नगरसेवक श्री निलानी यांच्याशी वार्तालाप करून पतपेढीचा कारभार चालवण्यासाठी संमती मिळवली. त्यानुसार दोन मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी संस्थेमध्ये नव्याने सभासद नोंदणी झाली आणि एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव ते दोन हजार एक दोन या कालावधीकरिता झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये एक हाती विजय मिळवत श्री शिवाजी गावंड या नव्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली संस्थेला जणू नवसंजीवनी मिळाली. यावेळी संचालक म्हणून श्री अमरीश जागुष्टे, श्री अनिल ठाकूर, श्री विजय खातू, श्री दत्ताराम खताते, श्री अमृत बिरवटकर, श्री सुनील भालेकर आणि सौ करुणा पराडकर या तरुणांनी खंबीरपणे संस्थेचा भार आपल्या खांद्यावर घेतला. यांसोबत श्री यशवंत जागुष्टे यांनी उपाध्यक्ष म्हणून, श्री शांताराम दिवेकर यांनी सचिव म्हणून आणि श्री कृष्णा शिंदे यांनी खजिनदार म्हणून जबाबदारी स्वीकारली. स्थापनेच्या वेळी बऱ्याच कार्यकर्त्यांची साथ लाभली खरी, पण सुरुवातीला लागणारे भांडवल हा प्रश्न सगळ्यांनाच भेडसावू लागला. जवळपास पन्नास हजार रुपयांचं भांडवल उभं करावं लागणार होतं. यावेळी संस्थेचे सचिव श्री दिवेकर यांनी एक धाडसी पाऊल उचललं.
मी नकळत पिसरा शिंदेला म्हटलं की बाबा असं असं आहे, पैसे एवढे पन्नास हजार रुपये कोण देणार नाही आपल्याला, तर आपण असं करूया जरा गुपचूप बँक बायकोच्या कपाटातून एक हार काढला, पन्नास हजार रुपये कर्ज घेतलं, सरपंच चौक शाखेत ठेवून दिलं, कर्ज काढलं आणि पुढे चालू केलं. सहा महिने आम्ही जे व्यवहार केला, नंतर आम्ही फेडून टाकलं ते.
गरीब होतकरू लोकांना या पतपेढीद्वारे कमी व्याजामध्ये त्यांना फायनान्शियल आर्थिक सहकार्य मिळावं, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी सहकार्य मिळावं, हा मेन उद्देश आमचा या पतपेढी स्थापन करण्याचा होता.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळ्याच्या भूमीत विठुमाऊलीच्या आशीर्वादाने संस्थेचे नवे कार्यालय सुरू केले गेले.
त्या संस्थेची स्थापना झाली त्यावेळेला आपले कार्यकर्ते कृष्णा शिंदे यांची मेहनत फार मोठी आहे, कारण त्यांनी स्वतःचं दुकान जागा त्या दोन वर्ष तशीच रिकामी ठेवून ह्या संस्थेसाठी दिली. त्यानंतर ही संस्था तिथे सुरुवात झाली आणि नंतर मग सहकारनगरमध्ये दुसरी जागा घेण्यासाठी शिवाजी गावडचे कार्यकर्ते यांची फार मेहनत यावेळी होती आणि त्यांनी मग सहकारनगरच्या शॉपिंग सेंटरमध्ये ही शिवछाया पतपेढीसाठी जागा घेतली.
खरं तर संस्थेचा कारभार आम्ही एकोणीसशे शहाण्णव डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला हाती घेतला. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये खऱ्या अर्थाने संस्थेच्या कामकाजास सुरुवात झाली. त्यावेळेला आम्ही संस्थेमध्ये दोन कर्मचारी, एक पूर्ण कामगार काम म्हणून आणि एक अर्धवेळ कामगार म्हणून असं ते काम करत होते. मध्ये तीन दैनंदिन प्रतिनिधीमध्ये काम करत होते. त्यावेळेस संस्थेचं एकूण एक आर्थिक परिस्थिती जी होती, जे खेळतं भांडवल होतं ते जवळपास एक कोट एक लाख साठ हजारच्या आसपास होतं. आणि त्यानंतर आम्ही संस्थेचे सर्व संचालक यांच्या आणि संस्थेचे द दैनंदिन ठेव प्रतिनिधी यांच्या जोरावर पुढच्या एक वर्षाच्या कालावधीत संस्थेचं भांडवल हे जवळपास दोन कोटी सत्तर लाखांवरपर्यंत गेलं. दोन हजार पंधराच्या जवळपास संस्थेच्या ठेवी दहा कोटी, त्यावेळेला संस्थेने दहा कोटीचा एक टप्पा पार केला आणि त्यानंतर हा आपला प्रवास असाच चालत होता. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान संस्थेने एकूण व्यवसायाचा तीस कोटीचा टप्पा पार केला. आज संस्थेचं जे एकूण व्यवसाय आहे जे जवळजवळ आज अठ्ठावन्न कोटीच्या पुढे गेलेलं आहे. संस्थेचं आर् खेळतं भांडवल आहे जवळजवळ बेचाळीस कोटीचं आहे. ह्याच्यामध्ये संस्थेने एकूण संस्थेचा जो स्वनि स्वनिधी आहे हा स्वनिधीने जवळजवळ चार कोटी तीन कोटी पंच्याऐंशी लाखाच्या आसपास निधी आहे. एकूण ठेवींच्या पटीमध्ये आपली जी गुंतवणूक झाली पाहिजे ती गुंतवणूक आम्ही केलेली आहे. बँक जिल्हा बँकेत केलेली आहे, इतर कोऑपरेटिव्ह बँकेत केलेली आहे. एक म्हणजे एकूण ठेवीच्या पंचवीस टक्क्यापेक्षा आम्ही गुंतवणूक केलेली आहे. Plus G C R A R J आहे, जे भांडवलचं जे प्रमाण असतं आपलं, स्वनिधीचं जे प्रमाण असतं जोखीम भारित मालमत्तेशी किंवा जिंदगीशी, ते किमान आर बी आयच्या गाईडलाप्रमाणे ते किमान प्रत्येक संस्थेने किंवा बँकाने बँकांना किमान नऊ टक्के तरी असले पाहिजे, तर ती संस्था सक्षम असले अस आहे असे समजलं जातं. तर आमच्या संस्थेचं आम्ही जे सी आर ए आहे ते पंधरा टक्क्यापर्यंत, आमचं पंधरा टक्क्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे आमची संस्था सक्षम आहे असं ह्या व्यवहारावरून दिसून येतं. आज पन्नास वर्षात आमच्या संस्थेमध्ये एकूण सहा कर्मचारी काम करतायत, तेरा दैनंदिन ठेव प्रतिनिधी काम करतायत. दैनंदिन ठेव प्रतिनिधीच्या माध्यमातून आज आम्ही ठेवी गोळा करण्याचा प्रयत्न करतोय.
संस्थेचा कारभार हा पूर्ण सहकार तत्वाच्या नियमानुसार चालू आहे. सत्त्याण्णव घटना दुरुस्ती झाली, त्या दुरुस्तीनुसार जे काही नवीन कायदे, सहकार कायदे देशाने लागू केले त्यानुसार संस्थेने पूर्ण बदल करून त्याप्रमाणे कामकाज करून आज संस्था एक मोठी भरारी, एक पन्नास कोटीच्या वरती संस्थेनं आपला वाटचाल केलेली आहे.
आमच्या संस्थेचे पाच हजार सहाशे शहात्तर सभासद असून या संस्थेची दर पाच वर्षांनी पंचवार्षिक निवडणूक होते. या सभासदांमधूनच संचालक मंडळ निवडले जाते आणि या संचालक मंडळ निवडून आल्यावर अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, उपाध्यक्ष अशी पदं निवडली जातात. आणि या संस्थेचा मुख्य पाया म्हणजे आपला सभासदच आहे आणि या संस्थेचा पाया हा भक्कम असून त्यामुळेच संस्था आपली पन्नासव्या वर्षापर्यंत यशस्वी वाटचाल करत आहे.
संस्थेच्या यशामध्ये माझाही खारीचा वाटा आहे, त्याबद्दल मला जास्त अभिमान आहे. मी गेली चोवीस वर्ष पतपेढीचं कलेक्शन करतो. पतपेढीला चांगले क कस्टमरना चांगली सुविधा देण्याचा माझा प्रयत्न असेल.
तरुणांसाठी आमच्या पतसंस्थेने एक चांगला प्लॅटफॉर्म तयार केला आहे व येथे आम्हाला उत्पादनाचे साधन तयार झाले व या लोकांसोबत मला काम करण्याची संधी मिळाली, चांगले अनुभवही मिळाले.
संस्थेला लाभलेल्या अध्यक्षांनी संस्थेच्या रूपातील हे जनसामान्यांसाठीचं मंदिर अधिकाधिक भव्य करण्याचा प्रयत्न केला. श्री शिवाजी गावंड यांनी या मंदिराचा पाया बांधला. श्री यशवंत जागुष्टे यांनी गाभारा उभारला आणि लहानपणापासूनच सहकाराच्या तत्वाचं बाळकडू प्यायलेल्या श्री अमरीश जागुष्टे यांनी या मंदिरावर कळस चढविला. संस्थेचं नेतृत्व तरुणांनी सांभाळावं या भावनेने चार ऑगस्ट दोन हजार बारा रोजी संस्थेचे अध्यक्षस्थान कैलासवासी भाई जागुष्टे यांचे सुपुत्र अमरीश जागुष्टे यांच्याकडे सोपवण्यात आलं.
संस्थेला पन्नास वर्ष होत असली तरी कारभार हातात घेतल्यानंतर या पतसंस्थेच्या संचालक मंडळाने अठ्ठावीस वर्ष झालेली. बदलत्या काळामध्ये आम्ही आता ह्या नवीन डिजिटलायझेशनमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये एवढी भरारी मारली आहे की पहिली गोष्ट म्हणजे हे कॉम्प्युटराईज केलं. पहिला ही पतसंस्था ही मॅन्युअली काम करायची, रजिस्टरप्रमाणे एंट्री करून असं हे होतं. आणि बाजारामध्ये जे नामांकित हे आहे सॉफ्टवेअर आहे फिनाकस कंपनीचं, त्यांचं आम्ही सॉफ्टवेअर घेतलं आहे. ते पूर्ण ॲक्टिव्ह आहे, अचूक आहे. त्याच्यामुळे आम्हाला जो आमचा वेळ वाचतो आणि जास्त जलद गतीने आम्हाला कष्ट ग्राहकांना सेवा देता येतात. बालाजी कंपनीच्या मशीन्सशी आम्ही टायअप केलं आणि आत्ताच ह्या गेल्या वर्षी एक वर्षापूर्वी आम्ही बालाजी कंपनीचा टॅब म्हणजे मोबाईल टॅब आला, म्हणजे जे आमचे दैनंदिन ठेव प्रतिनिधी आहेत ते आपल्या मोबाईल थ्रू त्याच्याकडे ग्राहकांकडे जाणार, कलेक्शन करणार. त्याचप्रमाणे त्यांना लगेच इन्स्टंट एस एम एस, म्हणजे जसे पैसे घेतल्यानंतर त्यांनी ती एंट्री मारली की लगेच इन्स्टंट एस एम एस जाण्याची सुविधा देखील आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे वन अम्ब्रेला असं एक आम्ही विजन केलं, त्याच्यामध्ये mutual fund, insurance, general insurance, life insurance अशा सर्व प्रकारचे इन्शुरन्स त्यामध्ये इनबिल्ड केलेले आहेत. ते एन जे इन्व्हेस्टमेंट म्हणून कंपनी आहे, त्याच्याशी आम्ही टायअप केलेला आहे आणि त्याच्यातनं पण आम्हाला संस्थेला दोन पैसे उत्पन्न साधनाचं आम्ही केलं. त्याचप्रमाणे शाखा विस्तार, दोन शाखेचा आम्ही प्रस्ताव आत्ता टाकलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याकडे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा एकच वॉर्ड आहे. त्याच्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, नवी मुंबई असे चार जिल्ह्यांची परवानगी आम्ही मागितलेली आहे. तुम्ही आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे गेली अठ्ठावीस वर्ष आणि त्याच्याप्रमाणे आम्ही हे तुमच्या विश्वासाला कुठेही तडा न जाता आम्ही हे कामकाज करताना, कारण ह्या आर्थिक आजच्या नवीन युगामध्ये आज तुम्ही बघत असाल, नवीन युगामध्ये आर्थिक संस्था सहकारी चालवणे ही एकदम जिकरीची गोष्ट झालेली आहे आणि ते आम्ही बरोबर एक एक पाऊल टाकत आहे, पूर्ण विचारपूर्वक आणि एकदम काळजीपूर्वक टाकत आहे. संस्थेचा मूळ उद्देश कायम ठेवूनच आम्ही पुढची पावलं उचलणार आणि भरभराट करणार.
संस्थेने काळानुरूप स्वतःमध्ये बदल घडविले असले तरी सामाजिक बांधिलकीचं मूल्य जपत अनेक समाजोपयोगी उपक्रम यशस्वीरित्या राबवले. आरोग्य शिबिरं आणि रक्तदान शिबिरांचं आयोजन, सर्व समाज घटकांना सणांचा आनंद उपभोगता यावा याकरिता दिवाळीमध्ये गरजूंना पणत्या, उठणं अशा साहित्याचं वाटप, सभासदांसाठी हळदी कुंकू आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी दप्तर, पुस्तकं, कंपास बॉक्स अशा पूर्ण किटचं केलेलं वाटप, जिल्हा परिषदेच्या शाळेला अहुजा कंपनीच्या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून केलेलं दान, शासनाच्या योजनांबाबत लोकांमध्ये केलेली जनजागृती, दहावी बारावी पदवीधर विद्यार्थी यांचा केलेला सत्कार, पर्यावरणाचा मान राखत आयोजित केलेलं वृक्षारोपण यांसारख्या उपक्रमांमुळे सामाजिक क्षेत्रातला संस्थेच्या कार्याचा उल्लेख इतिहासात सुवर्णाक्षरात केला जाईल. भविष्यात संस्था मेडिकल अप्लायन्सेस माफक दरात देण्याचा विचार करीत आहे. आज अद्ययावत खाजगी आणि सहकारी बँका आणि पतसंस्था भारतभर कार्यरत असल्या तरी त्यांचे नियम, कायदे आणि प्रक्रिया या सर्वसामान्यांसाठी खरोखरच सोयीस्कर आहेत का, हा अभ्यासाचा विषय आहे.
बऱ्याचदा या बँकांच्या सेवा आणि त्यांचं मूल्य सर्वसामान्यांसाठी जाचक ठरतात. नफा कमवण्याच्या शर्यतीमध्ये गुंतलेल्या आर्थिक संस्थांच्या गदारोळात व्यावसायिक बँकांप्रमाणेच सर्व सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या शिवछाया नागरी सहकारी पतपेढीसारख्या संस्था आजही समाजभान राखून तळागाळातल्या लोकांच्या बौद्धिक आणि आर्थिक क्षमतेचा विचार करत समाजाचा विश्वास संपादन करून आत्मीयतेने समाजाचा आर्थिक स्तर सुधारण्यासाठी जीवाचं रान करीत आहेत. ही बाब समाजाच्या सुदृढतेसाठी मोलाची ठरते. सहकाराच्या प्रबळ तत्वावर खंबीरपणे उभी असलेली ही संस्था समाजाचा आर्थिक स्तर जिद्दीने उंचावत राहील. लोकांचा विश्वास संपादन करून नफ्यापेक्षा लोकांच्या संवेदनांना, भावनांना आणि आर्थिक गरजेला प्राधान्य देत समाजातल्या छोट्यातल्या छोट्या घटकाचा साथीदार बनून ही संस्था प्रत्येकाला जगण्याची नवी उमेद देत राहील आणि सहकारी क्षेत्राचं महत्त्व तरुणांच्या मनात रुजवून त्यांचं भविष्य उज्ज्वल करत शिवरायांच्या नावाचा मान राखत सहकाराचा झेंडा उंच आकाशात सन्मानाने फडकवत राहील, यात शंका नाही.